सो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. उठल्यावर आंघोळ झाले आणि भूक लागली वैरास काही खाल्ला ना. तर पाऊस पण आज रास पर आज म्हणजे काल रात्रीपासून बाई आवरा पाणी होता सकाळपासून, सॉरी रात्रीपासून त्रास म्हणजे रास. घोडगाव बुरले बुरले समजा, कारण की लोकांच्या घराघरा पाणी दिले, काही काहींचे डबल खारघरला पाणी पका झाले, रास ठिकाणी पाणी भरले. आणि सकाळपासून वाचले थांबत नाही. पाणी कमी वाटतं तुम्हाला, पण त्याचं जेव्हा रास आहे सकाळपासून पाणी वाहतं. तर भूक लागली, आता बघतो जेवतो, नंतर पुढं बघू. आज काम पण बंद आहे, म्हटलं काम चालू असेल पण बंद आहे, मग तिकडे जाऊन बघू काय विषय आहे. पहिले जेवून घेतो भाई, रास भूक लागले. सो गाईज, आता इथं आल्या घरच्या जागेवर आणि मला वाटलं माती दबल, पण दबले. ती साईडची दबले का ती साईडची, आता ती खाली दबले, इथं आहे तशीच. ही म्हणजे काय होईल माहिती आहे का, जशी इथं फावडा यायला लागेल ना तेव्हा लगेच दबल ती. नाही नावरच बाकी. आज काम बंद आहे, मला वाटलं काम चालू राहील. आणि बाई एक गोष्ट दाखवू, फट दिसतंय खाली, फट दिसतं का बघा, फट बघा. तर हे फट कशी पडली माहिती आहे का, जी माती होती ना माती याच्या खाली, गॅप बघा, गॅप बघा, गॅप बघा. जर आता म्हणजे पडले इथं आवरण, कारण की जे इथं माती माती याच्या खाली, याच्या खाली इथं ती माती पाणी नक्की वाहू वाहून तिकडं गेली. तिकडं कुठं माहिती आहे का, ते बावीन बाई बाव अख्खी भरली. त्याची कासं सोरला हो का, ती बाव अख्खी भरली, अख्खी ओव्हरफुल. अजून 2 तास पाऊस पडला तर पाणी वरती आलं असतं वाटतं. तो काय बघा. तर हां, ती माती वाहू वाहून डायरेक्ट बावी में. तर माती टाकायला लागेल, कारण की दिसतो मला. मग काय ना, आज काम नाही एवढंच, दुसरा काहीच नाही. सो गाईज, आता दीदीने काहीतरी बनवले, आम्हाला डॉमिनोज बंद करायचे म्हणून दीदीने गार्लिक ब्रेड बनवले. गार्लिक के दिल में ब्रेड बाई, बघू शकतात. काय डॉमिनोज बंद करायचं ना आपल्या, तोंड बघ तोंड, डोलं फुटेल डोलं, मिर्जापूर. सो गाईज, डॉमिनोज बंद करत आहे. डॉमिनोज बंद झाला, तुम्ही इथंच खायला या मस्त की गार्लिकचं ब्रेड, फक्त पिझ्झा भेटणार ना, हेच भेटतील. सो गाईज, आला आला काहीतरी आणला.
ओरिगॅनोज, चिल्ली फ्लेक्स, शेजवान चटणी. सो गाईज खाता आता मस्त आहे की आवरू सुद्धा ताट देवा गौरी मोठी बाय उठली. सो गाईज खाता आता पहिला, थंड होतील ना आता.
बा,
मगाशी खाला तो मस्त काय बनवलं गार्लिक ब्रेड, मग डबल का लसूण डबल खाला बनवून खाला.
ही सगळी लोक चालली सगळी. काय चाललंय?
सो गाईज थोडी तब्येत बरी ना,
8 वाजले, मग काय म्हणलं
मग आम्ही लवकर लेट लेट जेवतो ना आम्ही.
सर्दी आली म्हणा. आणि लाईट गेले आता आणि झोपल्या.
म्हणून सांगितलं 8 वाजले आम्ही.
राईडला व्हिडिओ कॉल आता बघू. आणि केलं आहे कशी आहेस? जेवली का? मोबाईल खाली कर ना, मोबाईल खाली कर. हा
आली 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 आली.
कैसी है? हाँ अच्छा ऐसा है क्या भाभी जी? आहे या आहे. व्हिडिओ कॉल जास्त जवान दिसतस र. व्हिडिओ कॉलवर जास्त जवान दिसतस. व्हिडिओ कॉलवर जास्त जवान दिसतस. समोर डोकरी दिसतस बाकी. तुझं डोकरी बोलला आवाज झाला बघ.
बाबा बघ.
अरे बाबा शेठ तो बोलतो बरास
बघ माझं.
मस्त. सो गाईस पप्पा कुठं चाललं? पप्पा पप्पा कुठं चाललं?
अरे जा तिकडं जा.
काय बोलला? काय बोलला?
8 वाजल्यापासून दिसत ना मला.
पप्पा
अरे जा, हे याला बोलव तिकडं.
पप्पा
ऐ, इकडं ना.
कुठं चाललं पप्पा?
अरे हे बघ काय झालं, गॅस पकडले, सोडा आणले.
नक्की का?
हा, आता ते इनो टाकतो.
इनो कुठे आहे मग?
नाही हो, पाणी.
पाणी जावाला आपल्या माया धंगा आहे, माया धंगाच नाही.
गॅस तुला गॅस झाला की तुम्ही सोडा पाणी बिचा सोडा पाणी
ना मला ना पटन. सोरण पाणी ना पट आपल्याला.
या का शिंबोऱ्या बघू दाखवते शिजल्या का?
नाही शिजली.
काय कच्चा कच्चा ठेवतो तू मम्मी.
कच्च्याच तुम्ही ते पण साध्या ते वाटे बघा.
कोलबी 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 कोलबी
तुम्ही साधे असेल एकदम.
आणखी घातले दुसरा मध्ये मध्ये येतो मम्मी तू पण.
लिव्हर पेटा. लिव्हर पेटा.
इसका वेडा
लिव्हर पेटा.
चिकन का टाकले मध्ये लिव्हर पेटाचा?
त्यांनी चिकन होतं ते 2-3 टप्पे टाकलं.
तुम्ही पप्पाने टाकले सकाळी.
मग राम देतो.
तुम्ही चिकन काय टाकलं त्या लिव्हर पेट्यान बोलला तुमचे
त्यांच्या पोऱ्याला टाकलं. त्यांच्या पोऱ्याला. त्यांचे.
तुम्हाला बोलायला बाकी कोणचे आहेत?
बाकी कोणचे आहेत?
माझी.
<laughs> दीदी दीदी समजू शकतो, तिला उचलून आणले ना मी.
तुला पण.
म्हणा ना मन आणला. माझा लहानपणीचा फोटो दीदीचा आहे. आहे का? आहे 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 आहे.
हाय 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 हाय.
सो गाईज, मना गॅस पकडले. मी पण आता पप्पाच्या सोडा पितो. आता मस्त की जेवायला झाले आणि जेवायला बसल्या. तर आपल्याकडे जेवायला काय माहिती का आज? थांबा एक मिनटं. जेवायला आहे आपल्याकडं कोलबी, कोलबी फ्राय, चिकनचा रस्सा, या काय लिव्हर पेटा, चिकन मिक्स चपाती.
लिव्हर पेटा, त्या चिकन एक दोन पीस टाकले.
भाई मस्त की जेवायला आहे. जेवता आटक सब भाकरी चपाती सगळा खाता. भाई जेवून घेतो जेवायला. तुम्ही जेवण नसा, तुम्ही पण जेवून घ्या. रास भूक लागले, बाकी जेवून घेता, रास भूक लागले. तो काहीच आता जेवल्या मस्त की नाही, जेवायला टाईम झाला. आणि विषय काय माहिती आहे का, तर कोणतरी माझ्यावर मस्ती केली, मस्ती गौरी भारी गेली माझ्या बाई. माझा नंबर दिले, म्हणजे असा कुठे नंबर दिले ना. सकाळपासून भाई आवरं मेसेज ना आवरं मी रास घालवलं. त्याचा मेसेज आला बघा, लगेच मेसेज आला. मेसेज बघा फक्त मी तर मेसेज फक्त मोजा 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 भाई. यावर अंबानीला मेसेज नसतील. हे बघा, 2 मिनटं आधी हे सगळं वर्ष आहेत ना. 2 मिनटं आधी आल्यान, या आता आल्यान ते 3 मिनटं आधी, अजून डबल ये 3 मिनटं आधी. भैया आवरा मेसेज. हां, मेन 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 तर आवरा मेसेज कुठल्या अंबानीला बी नसतील थोडं मना आल्या भाई. कुठला माहिती आहे मेसेज तुम्हाला? एक मेसेज दाखवतो. तर हे बघा, नेटचे 50% नेट खपले, तो बी जिओचा नाही, दुसरंच कोणता रे मेसेज. डबल आता बँकेचा असेल बघा, डबल 50%चा, डबल 2 GBचा, डबल 50%चा, तर बँकेचा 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 बँकेचा. हां, बँकेन 84 रुपये कारलं कोणतरी. डबल कोणतरी फोन आलं तर 4 रुपये आलं. 4 ना किती आलं? हो, 4 रुपये आलं. डबल लगे कोणतरी 299 काढलं, 250 पैसे, 250 रुपये काढलं. भाई सकाळपासून आवड मेसेज हैराण आणले हैराण. एक एक मिनिटाला 10 10 20 मेसेज आले. कटारल्या कटारल्या आवर मेसेज आले नाही ना भाई. कोणी दिले इकडे बघा नोटिफिकेशन बघा, 101 नोटिफिकेशन. तर टल्ले करू का सकाळच्या मी, कारण काही आवड मेसेज आले, कोणी केले काय माहीत, कोणतरी मित्र असेल माझा, ते कोणतरी नंबर दिले, मस्ती करतो माझी, त्याला मजा आली बस झालं, जाऊ दे. कोणी केले का म्हणून मेसेज करून सांगा. तर भाई रास मेसेज रास डबल आला, डबल आला, डबल 4 मेसेज आले, 4, एक मिनटं, हां डबल 4 मेसेज आले. तर भाई तुला मजा आली ना बस, डबल करू नको बाबा, कारण की गेम गेम बिम केलं असेल पबजी बिबजी, टून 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 नुसतं मेसेज नुसतं मेसेज, वैताग आणले ना. मी डायरेक्ट DNDवर ठेवला, म्हणजे यायलाच नको मेसेज. तर डबल आला, डबल I I I 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 31 31 किंवा जास्त मेसेज आला असेल. हे 32 मेसेज ना, 32 सपासप 32 मेसेज आले भाई. वैताग आले असं कचाकच एक साथ 32 30 40 एक बघला फक्त 50 किंवा 40 30 40 सेकंदात 30 32 मेसेज आवरा वैताग आणले ना भाई. कटायला कटायला असं वाटतं तो सिम फेकून द्या कुठं. पण मी काय केले डायरेक्ट DNDवर ठेवले, म्हणजे कोणता फोन आला मेसेज काय समजा नको, जाऊ दे आजचा दिवस. तर बघू आता केव्हा बंद होईल. सकाळचे उठल्यावर 5-6 हजार मेसेज होतील वाटतं. तर हां बाकी असाच डबल आला, 100% आपला. ओके डबल ए सुरुवात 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 बघा असं मेसेज आला. म्हणजे हैराण आणले हैराण, खरोखर कंटाळलो या मेसेजानं मी. काही ना भाई, फक्त कोणी केले त्याला मजा आली असेल ना, मजा बघा तुम्ही, मना बघा ना, मजा करा भाई. कोणी केले त्यांनी. तर बाकी काय ना भाई, आता काहीतरी खाता आणि झोपता. आणि लिलीची तब्येत थोडीशी बिघडले, उलटे उलटे गेले, थोडीशी खराब आहे. दादा तू बरा आहेस ना? ना भाई दादा पण बरा ना, त्याला पण बघायला बघायला येईल ना तर नारळ पाणी आणणार ना, नारळ पाणी म्हणजे ना पाणी नको, मलाईवाला आणा भाई. बरोबर सांगतो, बघायला कोण बी येईल ना त्यांनी, हां मच्छर आला, बघायला कोण बी येईल ना त्यांनी पाणीवाला आणू नका बिलकुल नारळ, मलाईवाला आणा. पाणी वाटला मिक्स आणा पाणी मलाई, मग मलाईवालाच आणा ना. हो मे कोण बिन बरं बघायला येईल, आम्ही आजारी पडले हो. जरा इकडे फाटते इकडे पुरे, जरा पुरे. अरे काय हां, तर कोण बिन बघायला येईल बरं त्यांनी नारळ पाणी आणा, पण त्या पाणी नको, मला खोबरं आणा, मलाईवाला आणा, मलाईवाला पाहिजे ना.
मलाई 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 वाला.
कारण की आम्हाला पाणी नाही पडत, मलाही पडतं.
हां, सो गाईज, पाणीवाला नारळ आणूच नका, फक्त नारळ मला आहे, नारळ मला आहे, नारळ पाणी नको. तर गाईज, करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.